ही शाबू आणि भगर भिजवून ठेवलेलं आहे. तर आता याला का नाही आपण काय करणार आहोत, मिक्सरच्या भांड्यामध्ये शिफ्ट करणार आणि मस्त असं बारीक ह्याला वाटून घ्यायचं. आपल्या डोस्याचं जो बॅटर आहे, उपवासाचा dosa आपण या ठिकाणी बन बनवणार आहोत, तर ते आपलं बॅटर मस्त असं तयार होतं मग. तर मी शिफ्ट करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, हे अशा प्रकारे मी शिफ्ट करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आवडीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर जिरे, जर उपवासाला तुम्ही खात असाल तर जिरे टाकायचे. हिरवी मिरची ह्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. मी दही टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर आता याला मस्त का नाही बारीक असं मिक्सरमधनं काढायचं आणि म्हणजे हे आपलं बॅटर मग दहा एक मिनटं ठेवायचं आणि आपलं मस्तपैकी आपण डोसे उपवासाचे ह्याचे बनवणार आहे. चला आता पुढची प्रोसिजर बघून घेऊ. याच्यामध्ये का नाही शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे आणि हा बटाटा मी चांगला असा किसून मस्त बारीक करून घेतला आहे. तर आपल्याला बटाटा पण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. हे आधीच टाकायला लागत होतं, आता मी टाकून घेते. हे बघा, हे असं टाकून घेतलं मस्त. आता याला छान बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, मी मस्त असं छान बारीक वाटून घेतले. तुम्हाला कसं कन्सिस्टन्सी पण दाखवते. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, छान बारीक वाटायचं. हे बघा मस्त. हे बघा, अशा प्रकारे मी हे बॅटर तयार करून घेतले. याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं, आपल्याला जसं आवडतं तसं चवीप्रमाणे. आणि ताक किंवा दही तर आपण आधीच टाकलेलं आहे. तर आता ह्याचे डोसे ब बनवून घ्यायचं. डोसे बनवायसाठी ना कधी पण लक्षात ठेवायचं, असं प्रिपरेशन करून घ्यायचं. एक छोटंसं फडकं घ्यायचं, तर पाणी घ्यायचं आणि डोस्यासाठी का नाही पीठ कधी पण सॉरी तवा कधी पण का नाही थंड लागतो. आधी तवा मस्त गरम करून घ्यायचा आणि तवा मस्त असा गरम झाला ना मग गरमागरम तव्यावर कधीच डोसे बनवायचे नाही. तर काय करायचं, <clears throat> त्याला का नाही परत थंड करून घ्यायचं. त्यासाठी आपल्याला हे फडकं लागणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी, थांबा. बघा, मी तुम्हाला dosa करताना एक टिप सांगते. सुरुवातीला काय करायचं, तेल टाकायचं. ठीक आहे, हे तेल टाकलं ना तर याच्यानंतर का नाही लगेचच तुम्ही dosa टाकायला जायचं नाही. हे बघा, हे डोश्याचं बॅटर आता मी जरा दहा मिनटं ठेवलं, आता किती छान भिजले.
हे बघा, कन्सि कन्सिस्टन्सी अशी अशी ठेवायची त्याची, घट्ट जो पण आहे त्याला असं असं असायला पाहिजे. तर तुम्हाला सांगायचं की लगेचच हे जो तेल टाकलं ना आपण त्याच्यावर dosa नाही टाकायचा किंवा बॅटर नाही टाकायचा, असं हे फडकं घ्यायचं, हे सगळं असं टाकायचं, ठीक आहे. आणि ह्याला मस्त असं एकदा पुसून घ्यायचं. हे बघा, हे परत ह्याच्यात टाकून द्यायचं. हे असं छान पुसून घेतलं ना, त्याच्यानंतर काय करायचं, ह्याच्यावर dosa टाकायचा, बॅटर टाकायचं डोशाचं. त्याच्यानंतर नाही, हे बघा, तुमचा dosa कुणीच चांगला होण्यापेक्षा थांबवू थांबवू शकत नाही, तुमचा dosa मस्तच होणार. हे असं करायचं आणि काय करायचं, ह्याच्यावर ना असं आत्ता ह्या वेळेस गॅस जरा मोठा करायचा, म्हणजे तो कसं होतो dosa पटकन शिजतो आणि सुटला जातो. dosa बनवायचा म्हणजे सोपी रेसिपी नाही, सगळ्यांनाच येत नाही ही रेसिपी बनवायला. तर आता हे टाकले बघा, आता ह्याला छान ना शिजून द्यायचं. थोडासा गॅस जो आहे तो मोठाच ठेवायचा. हे बघा, dosa थोड्या थोड्या वेळ ठेवल्यानंतर ह्या डोस्याने आपले आपोआपच कडा सोडलेले आहेत. लगेचच बनतो हा dosa, किंवा हाच म्हणू नका, कोणता पण dosa का नाही. हे बघा, हे बघा किती छान dosa झालाय तयार आपला हा. रंग पण बघा किती छान आलाय. चला मंडळी, पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर असतात. मी काढून घेतले प्लेटमध्ये, किती सुंदर दिसते. आणि जसं आपण रेग्युलर dosa बनवतो तसाच हा मस्त असा छान रंगाला रंगाला पण असा dosa झालाय. तर असा dosa कोणाला खायला आवडणार नाही मला सांगा. मस्त असा dosa झालेला आहे. उपवासाला पण एवढे छान छान पदार्थ जर बनवून खाल्ले तर लईच मज्जा. रोजच उपवास पकडू आपण. <laughs> चला मंडळी, बाय, धन्यवाद.